आज रामनवमी आहे साहेब, काय अं, आज तुम्ही काळाराम मंदिरात आलात, काय भावना आहे?
गेली आठ दिवस महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीमुळे, गारपीटमुळे आणि चक्रीवादळामुळे शेतकऱ्यांचं जे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे, त्या नुकसान भरपाई शासनामार्फत त्यांना मिळणारच आहे. परंतु यापुढेही शेतकऱ्यांचं कमी नुकसान व्हावं, शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये समृद्धी प्राप्त व्हावी म्हणून आज रामाच्या जन्माचा मुहूर्त साधून आज या ठिकाणी जाणीवपूर्वक काळाराम मंदिरामध्ये दर्शनासाठी आलो होतो आणि या निमित्तानं महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांसाठी समृद्धी आणि सुख या ठिकाणी मी श्री प्रभू रामचंद्राकडे मागणी केलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून येणारे दिवस निश्चितच शेतकऱ्यांसाठी चांगले असतील यावर माझा विश्वास आहे.